प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 22. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. दिवसेंदिवस अनुपमाची परिस्थिती बिघडत चालली होती. हा आजार कधीच बरा झाला नाही तर, हा डाग इतर कुणाच्या तरी नजरेला पडला तर आपलं भविष्य काय? आनंदला हे सारं कसं कळवायचं? डॉक्टरांनी दिलेली औषधं मोठ्या श्रद्धेनं भक्तीनं वापरली तरी अनुकूल गुण दिसत नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं होतं, चर्मविकार बरे व्हायला वेळ लागतो, मनाचा संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. तिचा संयम अपार असला तरी भोवतालच्या लोकांमध्येही तेवढाच संयम हवा ना. डॉक्टरांकडे जाऊन येणं म्हणजे मोठा यज्ञ केल्यासारखं प्रत्येक वेळी तिला वाटत होतं. घरी काहीतरी खोटं कारण सांगून बाहेर पडायचं, कुणी पाहत नाही ना याची खात्री करून घेऊन दवाखान्यात शिरायचं आणि रात्री उशीर होण्याआधी घरी परतायचं. यातलं काहीही चुकलं तरी जीवन वैराण होऊन जाईल हे भय एकीकडे. सतत मानेवर धारदार तलवार टांगल्यासारखी भावना मनावर दडपण ठेवत होती. पायावरचा डाग कुणाला दिसू नये म्हणून ती साडी आणखी पायघोळ नेसू लागली. त्यामुळे काही वेळा साडी पायात अडकायची. आपल्यालाच का हा आजार झाला? गेल्या जन्मीच्या काहीतरी दुष्कृत्याचं फळ असेल काय? कुणाचा शाप भोवला असेल? या आणि यासारख्या अनेक प्रश्नांमध्ये घेरली जाऊन अनुपमा निराश होत होती. त्या दिवशी राधक्का इंदिराक्कांच्या घरी गेल्यानंतर संधी साधून अनुपमा दवाखान्याकडे निघाली. खोटं बोलायची सवय नसलेल्या अनुपमेने चाचरतच मैत्रिणीकडे जाते म्हणून सांगितलं होतं. नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळी गिरिजा घराबाहेर होती, पण तो दिवस नेहमीसारखा नव्हता. इंदिराक्का गावात नव्हत्या, त्यामुळे राधक्कांनी बाजारात किरकोळ खरेदी करून त्यानंतर घरी जायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी ड्रायव्हरला सूचना दिली. त्यांच्या नेहमीच्या विशिष्ट दुकानात पूजेसाठी लागणारं केशर आलंय का याची ड्रायव्हर तुकारामला चौकशी करून यायला सांगून त्या गाडीतच बसून राहिल्या. सहज इकडं तिकडं नजर टाकत असताना त्यांची नजर डॉक्टर राव, चर्मरोग तज्ज्ञ या पाटीकडे गेली. असल्या डॉक्टरांकडे गुप्तरोग झालेले रोगी जातात हे राधक्कांनाही ठाऊक होतं. त्या विचारानंही त्यांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. नेमकी त्याच क्षणी त्या दारातून अनुपमा बाहेर आल्याचं त्यांनी पाहिलं. अचानक विजेचा लोळ अंगावर कोसळला की विजेचा झटका बसला काहीही नाही. काही क्षण राधक्कांचं तोंड उघडंच राहिलं. विश्वास ठेवणं अशक्य वाटावं असं काहीतरी त्यांनी पाहिलं होतं. कसली सून ही, कसलं घराणं म्हणायचं. ह्याच घटनेविषयी आणखी कुणी सांगितलं असतं तर आपणही त्यावर विश्वास ठेवला नसता, पण स्वतःच पाहिलं ना. त्यांचा सारा देह बधीर होऊन गेला. तुकारामानं सांगितलं केशर मिळालं तेव्हाच त्या भानावर आल्या. यातलं अनुपमाला काहीही ठाऊक नव्हतं. दवाखान्याबाहेर येऊन तिनं बस पकडली.
आपल्या आयुष्यातील वादळाला सुरुवात झाल्याची तिला कणमात्र कल्पना नव्हती. पाहिलेल्या दृश्यामुळे राधक्का आणखी कठोर झाल्या होत्या. उलट अनुपमा नव्याने उद्भवलेल्या विचित्र परिस्थितीमुळे आणखी मऊ झाली होती. अनुपमा माडीवरच्या आपल्या खोलीत बसून आनंदचं नुकतंच आलेलं पत्र पुन्हा पुन्हा वाचत होती. आनंदनं त्यात ब्रिटिश रंगभूमी आणि तिथल्या नाटकांविषयी लिहिलं होतं. इथं दररोज नवनवे प्रयोग होत असतात. इथली रंगभूमी सतत काही ना काही घडल्यामुळे गाजत असते. अनु, तू इथं आलीस की इतकी खुश होशील. मला मात्र कामाच्या अतिरिक्त ताणामुळे त्याचा आस्वाद म्हणावा तसा घेता येत नाही. सुंदर निसर्ग बघितला, सुंदर कविता ऐकली, कुठल्याही प्रकारचं सौंदर्य समोर आलं की तुझी आठवण येतेच. तू आणखी 2-3 महिन्यानं इथे येतच आहेस ना? मी त्या दिवसाची वाट पाहत दिवस मोजतोय अनुपमा. अनुपमा आपल्याच तंद्रीत वाचत होती. काही जण जीवनाला कठीण व्रत मानतात, मला मात्र तसं अजिबात वाटत नाही. तुझ्या नुसतं पत्राचं सानिध्यही माझं जग सुंदर करून टाकतं. अनु, आई कशी आहे? तिचं मन अजिबात दुखवू नकोस. तू तसं करणार नाहीस हे मला ठाऊक आहे, पण ती तुला एखादा कठोर शब्द बोलली तर माझ्यासाठी म्हणून तू तिकडं लक्ष देऊ नकोस. अनुपमा. राधक्कांच्या हाकेनं अनुपमा भानावर आली. त्या हाकेत भरलेला दाह तिला चटकन जाणवला. अनुपमा गडबडीनं उठली. तिच्या अपेक्षेपेक्षा त्या लवकर घरी परतल्या होत्या. तिनं जिन्यावरूनच आले म्हणलं. का, मैत्रिणीकडे गेली नाहीस की बाजारात जाऊन आलीस? राधक्कांनी वकिली पद्धतीने प्रश्न टाकले. काहीतरी घोटाळा झाल्याचं लक्षात आलं तशी अनुपमा आणखी गडबडली. खाली ये आधी. अनुपमेने एक पाऊल पुढं टाकलं. असेल नसेल निऱ्यांचा घोळ पायात अडकला की डोळ्यापुढे अंधारी आली कोण जाणे. अय्यो म्हणत अनुपमा जिन्यावरून गडबडत खाली कोसळली. त्यापुढं तिला डोळ्यांपुढे काजवे चमकल्याचं आठवलं तेवढंच. काय झालं असेल अनुपमासोबत, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.